नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली गावाला सप्ताह चालू होता आणि मी आणि भावेश मुंबईलाच होतो, तर आम्हाला राहवलं नाही. तर मी भावेशला लगेच फोन करून बोललो आपल्याला गावी जायचं आहे. तर भावेशनी लगेच त्याची गाडी काढली आणि आम्ही गाडी घेऊन गावाला गेलो. तर संपूर्ण प्रवास या व्लॉगमध्ये असेल, तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वडापाव खायला थांबलोय. 2 तासात पण नाही आलो, 1 तासाच्या आतमध्ये 100 किलोमीटर कापलाय आम्ही. काय बोलतो भावेश भाई?
आम्ही कसं आलो आमचं आम्हाला माहिती.
भावेश भाईचे डोळे सांगतात तुम्हाला. गाडी तुमचा भाव चालवत होता भावेश भाई.
आम्हाला फक्त सप्त्याचा आनंद आणि हरिपाठाचा आनंद लुटायचा आहे बस.
त्या हरिपाठासाठी एवढ्या लवकर आलोय भाई. हरिपाठ आमच्यासाठी थांबला पाहिजे भाई, थांबला पाहिजे म्हणजे आम्ही पोहोचलो पाहिजे टाइमवर.
नंतर आमची व्लॉग येईल, त्या व्लॉग मध्ये आमची स्पीड लिमिट बघा, मग समजेल तुम्हाला आम्ही काय हवा केले ते.
फक्त 50च्या स्पीड लिमिटने आलोय मी, जास्त पळवत नाही, तुम्हाला माहित आहे.
भावानी पहिल्यांदा हायवेला गाडी चालवले, हायवेला म्हणजे लॉंग रूटला अशी नॉनस्टॉप चालवतो.
पहिल्यांदा थोडी
मग
चौथ्यांदा पाचव्यांदा पुण्याला गाडी घेऊन गेलो मी.
सांगायचं नसतं ना व्लॉग मध्ये.
अरे सॉरी सॉरी सॉरी,
शे.
भावेश भाईची गाडी घेऊन पहिल्यांदा आलोय, त्यामुळे भावेश भाईच्या गाडीला धूर काढलाय. कुक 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 कुक. भूक लागली का? खाल्लं ना, खाऊन व्लॉग कंटिन्यू करतो.
वडापाव फक्त आळणी आहे, बाकी टेस्ट नसतं.
त्या पोलादपूरचा वडापाव म्हणजे खाली खातो आम्ही. काय बोलतो, पण ठीक आहे, चव आहे
बस.
तर मित्रांनो, आता आपण पोलादपूर सोडून पुढे आलो, आता आपण कापड्यात पोहोचू. पण आम्हाला एक अत्यंत आनंद होतो इथे सांगण्याचे की आमचा डांबरीचा रोड असून त्याच्यावरती जे काय सिमेंटचं बांधकाम केलंय खड्डे भरण्याचं, ते काय समजण्यात नाही आलं आम्हाला. रोड तर डांबरीच आहे आणि सिमेंटच्या कॉन्क्रीटने भरतात हे लोक, म्हणजे तुम्ही समजून घ्या आमच्याकडे काय चालू आहे आता. जाऊ द्या, पण काम करतात ते महत्वाचं आहे. जरा चांगलं काम केलं असतं अजून दर्जाचं तर जरा मजा आली असती गाडी चालवायला. बाकी काय नाही, एक नंबर वाटतंय. वातावरण थोडं थंडीचं आहे. भावेश भाईला आणि मला हरिपाठाला पोहोचायचं आहे, त्यामुळं ही जोखीम मी माझ्या खांद्यावर घेतली. बोललो भावेश भाईला 2 मिनिटात पोहोचवतो. एकतर ढवळ्यात म्हणजे आमचं गाव जे आम्ही देवासारखं मानतो ते बघूया. आता इथं रस्ता बघू शकता किती खराब आहे, एकदम खडतर प्रवास चालू आहे आमचा. आता जरा तरी चांगला आहे. तुम्हाला पुढे पितळवाडीपासून पुढे रोड दाखवतो, तर जमलं मोबाईलला चार्जिंग 4% आहे, जमलं तर दाखवेल तुम्हाला.
सूर्य मावळतीला झुकता असताना मंद प्रकाशात चालणारा हरिपाठ मनाला वेगळी शांतता देतो. या क्षणी सगळे भेद विसरून लहान मोठे, स्त्री पुरुष सगळे एकाच भावाने हरिनामात तल्लीन होतात. प्रत्येक अभंगात जीवनाचं सार आणि प्रत्येक नामस्मरणात एक वेगळीच ऊर्जा आहे. या हरिपाठात बसताना मनातील सगळी चिंता, ताणतणाव नकळत दूर होतात आणि अंतःकरणात समाधान भरून राहतं. शहराच्या गडबडीत हरवलेली ही शांतता या अखंड हरिनाम सप्ताहात पुन्हा अनुभवायला मिळते. खरंच संध्याकाळचा हरिपाठ म्हणजे मन, शरीर आणि आत्मा यांना जोडणारा एक अतिशय सुंदर आणि अविस्मरणीय अनुभव आहे. ऐसा सुखसोहळा स्वर्गी नाही हे वाक्य खरंच आमच्या ढवळे गावातील सप्ताहासाठी शोभून दिसतं. मनात कोणताही भावना न ठेवता प्रत्येक भक्तिभावाच्या भावाने या ठिकाणी सप्ताहाचा आनंद घेत होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खुलून आलेलं हे हास्य, हे हास्य कोणताही विनोद केला त्यामुळे आलं नाही, तर हे प्रत्येकाच्या मनातून आलेलं हास्य आहे. कारण प्रत्येकाला झालेला आनंद हा शब्दात न मांडणारा होता. अखंड हरिनाम सप्ताहाला आजचा दिवस खास आहे, कारण आज हरिपाठानंतर साजरा होतो दीपोत्सव. हरिनामाच्या गजरात मन शांत झाल्यावर दीपांच्या उजेडात न्हावून निघणारा हा क्षण खूपच भावूक असतो. संध्याकाळच्या हरिपाठानंतर मंदिरात आणि संपूर्ण परिसरात मेणबत्ती पेटवल्या जातात आणि वातावरण एकदम भक्तिमय व पवित्र होतं.
तो एकच दिवस असतो, पण त्या एका दिवसाची आठवण कायम मनात राहते. खरंच अखंड हरिनाम सप्ताहाला हा दीपोत्सव म्हणजे मनाला स्पर्शून जाणारा अविस्मरणीय क्षण. कीर्तन सुरू झालं की संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हावून निघतं. कीर्तनकाराचे प्रभावी शब्द, अभंगाची गोडी आणि मृदुंग टाळांचा ताल हे सगळं मनाला खिळवून ठेवतात. कीर्तन फक्त ऐकण्यासाठी नसतं, तर ते अनुभवण्यासाठी असतं. तर तुम्हाला कसं वाटलं या लहान मुलांचा हरिपाठ? कारण की याच हरिपाठाला संपूर्ण पोलादपूर तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला होता. तर मित्रांनो, आता जस्ट काला झाला आमचा, आता काल्याचं जेवण आहे. तर आता आम्हाला नेटवर्क नाही, त्यामुळे मी आणि अभिजित मोरे, अभि मोरे ब्लॉगचे मालक चालक, हो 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 हो, आमचा बैल जरा जास्त हे झालाय.
अरे हो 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 आल्या. जीपे करायची मेहनत.
जीपे करायचे, जीपे करण्यासाठी चाललोय आपण रे. सॉरी, आम्ही जीपे करण्यासाठी चाललोय.
अबे जीपे करायची ते रेंज नाही गावात जीपे साठी.
हे बघा, हे बघा, काका आहे, काका आहे, ते काकी आहे,
तू पिकनिकला चालले, पिकनिकला चालले.
ह्या पण काकी आहेत.
हा हा, नाही येते, नाही येते.
पांडाला आता आम्ही नेटवर्क साठी खाली चाललोय.
काय रोड रस्ता काय हे?
इथं रोड तो बघा भाई, रोड तो
हे आरटीओ, आमचा ढवळ्याचा आरटीओ. हे हा टन जो चढवणार गाडी,
त्याला डायरेक्ट पहिल्या ह्याच्यात आणि पहिल्या ह्याच्यात लायसन भाई.
हा लायसन्स भेटतं लगे डायरेक्ट.
काल साहिलची गाडी घेऊन आलो ना इकडून.
साहिल आला व्यवस्थित?
हा हा मग भाई
हो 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 हो.
पहिल्या ह्याच्यातच घेतला, डायरेक्ट फर्स्ट गिअर टाकला.
हा, साहिल कुठली बाईक घेऊन आलाय?
चला आता पालखी सोहळा म्हणजे भक्ती, शिस्त, एकतेचं प्रतीक. टाळ मृदुंगाच्या गजरात, विठ्ठल नामाच्या जयघोषात चालणारी पालखी पाहणं म्हणजे अंगावर शहारे आणणारा अनुभव. वारीत सहभागी झालेले वारकरी यांच्या चेहऱ्यावरती भक्ती आणि डोळ्यातील श्रद्धा मनाला खूप स्पर्शून जाते.
चालताना कुठलाही थकवा न जाणवता फक्त विठ्ठलाच्या नावात तल्लीन होऊन पुढे जाणं ही खरी भक्ती आहे. रस्त्याच्या कडेला उभे राहून पालखीचं दर्शन घेताना मन नकळत नम्र होतं. या सोहळ्यातून आपल्याला संयम, श्रद्धा आणि एकतेचं महत्त्व कळतं. पालखी म्हणजे केवळ एक परंपरा नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली भक्तीची जिवंत परंपरा आहे. त्यानंतर कुलस्वामिनी मातेच्या पूजेच्या नियोजनासाठी बैठक लावली होती आणि आमचे गणेश तात्या झोपून बैठक ऐकत होते. बैठक खूप काळ चालू होती, त्यामुळे आमच्या अभिषेक दादाचा हलकासा डोळा लागला. मित्रांनो, आता आमच्या सकाळी उद्या पूजा आहे, तर त्याची तयारी चालू आहे. आणि हे बघा सगळ्यात हेवी सामान, बाहुबली तर लाईट, छोटा बाहुबली पण आहे आमचा. आणि मी बालदी घेऊन चाललोय.
आले आले. येस,
ए भांडी घ्या भांडी.
1 वाजता काय लोक हेच कामासाठी असतो ना आपण.
हेच काम, हे काम आपलं नेमून दिलंय
गावी कार्यक्रम काय असतो, आपण भांडीवाले.
भांडीवाले आपण. हे बघा इथे पण कार्यक्रमाची पूर्ण तयारी चालू आहे जंगात.
कुठे ठेवायची भांडी?
भांडी हो हो हो, चला चला चला.
नाही लावायचं.
दादा तुम्हाला कसं वाटतं रात्री 1 वाजता काम करताना?
थंडीमध्ये गारठायला होते.
थंडीमध्ये गारठायला होतंय. आताच झोपून उठलेला माणूस आहे.
11 किती 10 वाजता, 10 वाजता मीटिंग सुरू झाली होती, 1 वाजता संपली आहे.
हा
काय माहित नाही काय चर्चा झाली काय नाही. उद्या पूजा एवढं माहिती आहे. आता 1 वाजता सगळे सामान आणलं की नाही, रात्री 1 वाजता चेक करतायत.
हे बघा, हे बघा, हे बघतात आता हार बरोबर आहेत का नाही.
तोलून
म्हणजे एवढे दिवस झोपले होते.
मापात आहे, मापात मापात आहे, मापात.
पण दरवेळीप्रमाणे मीटिंग झाली. मीटिंगमध्ये काय फायनल झालं अजून माहित नाही आम्हाला.
त्यांच्यासमोर
त्यांच्या बघूया, सगळे बघतात आम्हाला.
आल्या का आता धुवायचंय.
तर मित्रांनो 1:15 झाले आणि साहिल शेटच्या खांद्यावर ड्रम दिलाय. हे आमच्या पुण्याचे साहिल भाऊ. चल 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 साहिल चल, मी चापटलो. वय खाली कर, खाली कर. आता ड्रम घेऊन चाललो आपण.
ही राहिली, ही राहिली, ही राहिली.
हे सगळे कामं करतात इकडे.
हा घे महाराज इथं.
हा घे घे, जरा मेहनत कर थोडी, येतोयस तू व्हिडिओ मध्ये.
नको इथे तू फिट केलास मध्ये, बरोबर सेंटर आहे.
हा, सेंटर आहे का?
ते कोण आहे रे? ना ते सगळं इकडे टाका फक्त उद्याचा दिवस.
त्याच्यात जाईल की.
हा, ते सगळं खाली टाकून द्या ना. कोण आहे?
राहुल जा, राहुल तूच करू शकतो.
हा, हिरो.
फायनली झालंय आमचं सगळं दर्शन.
हा जा. अरे दीपक पण आहे, दीपक जा.
अजय काका कसं वाटलं डेकोरेशन तुम्हाला?
एक नंबर, खूप छान वाटलं, छान केलंस.
स्वइच्छेने तुमची काय देणगी?
मनापासून शुभेच्छा.
मनापासून शुभेच्छा दिल्या.
सगळं सगळं आज जाऊ दे, म्हणजे ना जरा छान वाटू दे जरा.
पीस राहू दे फक्त तिकडे.
तयारी बघून हा?
खूप छान. खूप छान.
खूप छान. जरा बोला ना.
हे काय बोलतात?
गणे काका, काय विषय चालू आहे?
आपण उद्याची संध्याकाळची चर्चा चालली, तर माझ्या मते की आपण मिसळपाव बनवायचा आणि थंडी चालली ना, थंडीमुळे लोक 4-4 पाव, 6-6 पाव खाणार. एकदम कोथिंबीर टाकून लिंबू, एक नंबर काम बनवणं. आपल्या आजी साहेब इकडे आहेत.
चिरकिंडा.
काय तुमचं म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे सांगा बरं.
आमचं म्हणणं आहे की गणेश भाऊने पूर्ण परिपूर्ण सहकार्य करावं.
नाही, काही कुलस्वामी काय करत नाही, ते आमच्या हातात काही नाही.
आमचे आचारी काका काय बोलतात? काका काय म्हणतात?
आचारी काका कधी पण रडत, फक्त त्यांची मला
तुम्ही जे बोलाल ते आम्ही करू. जसं तुम्हाला पाहिजे तशी तरी
तरी
एक नंबर हा. थंडीमध्ये शिवराम 6 पाव खाणार आणि कोणतरी 8 पाव, 14 पाव गेले.
हे सगळं vlog मध्ये येतंय.
बाबा तर 7-8 पाव खाणार बहुतेक. मी एकटं त्यांना माहिती पडलं मिसळ पाव.
मटेरियल आणायला जायला.
मिसळ खाणार.
काका.
थंडी चालू आहे का गरमी चालू आहे काय?
रात्रीचे 1:45 झाले आणि थंडा पिताले सगळे.
थंडीमध्ये सुद्धा एवढा चिल्ड चिल्ड आहे भाई, दिखा इधर.
ए दिखा इधर भाई, जिरे. ए भाई, ते ब्रँडिंग नको करू, ब्रँडिंग नको करू. सगळं आम्हाला निष्कर्षच घ्यावं लागतं.
घेतो मग, मी थंड झाल्यावर घेईल.
गर्दीतून शांततेकडे, गजरातून नीरवतेकडे. सप्ताह संपला असला तरी या मंदिरात भक्तीचा सुगंध अजूनही दरवळतो. सुप्रभात मित्रांनो, आज दिनांक 25 जानेवारी. ओ या या.
2026.
2026 आमच्या कुलस्वामिनीची पूजा आहे. त्यासाठी आता आम्ही चाललो आहे आमच्या ग्रामदेवताच्या मंदिरात, म्हणजे काळभैरवनाथाच्या मंदिरात अभिषेक करण्यासाठी. मित्रांनो, हे बघा, पाण्याचे कॅन घेऊन चाललो आता.
दोन भावकीतले प्रमुख नेतृत्व आहे.
पाण्याचे कॅन घेऊन जाताना दिसत आहेत.
किती वाजता उठलोय ते पण सांग.
तू तर लवकर उठलाय, मी let उठलोय. त्याचं काय, मी 5:30 वाजता उठलोय, हा रात्री 4 वाजताच उठलाय आणि आता वाजलेत 6:15. चला पटापटा जाऊ, बघूया आता. कुलस्वामिनी मातेच्या पूजेची सुरुवात आमच्या ग्रामदेवतेच्या अभिषेकापासून झाली आणि ग्रामदेवताचा अभिषेक आपले मोतीराम बाबा यांच्या हस्ते झाला.
दीपं दर्शयामि सर्वोपचारार्थेन नैवेद्यार्थेन. उद्योगाच्या त्यांच्या पाठीमागे उभं राहून कुठल्या प्रकारच्या काही अडचणी असतील.
भैरी बाबाच्या नावानं कमलेश्वर महादेव की.
हर हर. हातामध्ये एक फुल आणि अक्षदा घ्या आणि हात जोडून बसा. तुमचा शिऱ्याचा प्रसाद बनवलाय. हे काका कांदा कापतायत आणि इकडे जेवण चालू आहे. जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडे. जेवणाचा मेन्यू आज एकदम जोरात आहे. अभिजित मोरे, जेवणाला काय आज?
शिरा होता प्रसादला, पण त्याचा शिराचा रस्सा झाला.
हे बघा बाबू काका बघा पपई खातात. हे कृष्णा काका पण पपई खातोय. एक हा काम करायला कोण नाही, पपई खायला आले सगळे. अजय काका इथे काम करतायत कंटिन्यू आणि मास्टर शेफ्स. अतिशय प्रेमाने अभिजित मोरे ताट वाढतायत. सगळे घासलेत.
त्याचबरोबर गायनाचार्य हरिभक्त पारायण शंकररामजी मोरे.
आमच्या सर्व महिला मंडळांची तयारी अगदी सर्व कार्यक्रमात एकदम जोरात असते आणि आजही ती तशीच होती.
आपल्या उदंड आयुष्याच्या या ठिकाणी भावकीच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा.
मला गरम होतंय इथं. कृष्णा काका, झाले का तयारी आजची? तुम्ही त्याला ते काय?
दोन्ही मंडळीचं या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ ढवळे आणि फौजदार भावकीच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण आलात आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल या ठिकाणी आपलं मनापासून आभार.
संपूर्ण कार्याची संचालक कृष्णकाकाने बऱ्यापैकी हातात घेतले होते.
त्याचबरोबर या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
आणि काय, आपले अभिजित मोरे त्यांच्या बाजूलाच होते.
गावामध्ये कुणीही भोजनाच्या बाबतीत असाल तर कृपया आपण ताबडतोब कुलस्वामिनी मंडप या ठिकाणी यायचं आहे.
त्यांनी लगेच खिशातून पैशांची गड्डी काढली, मोजायला सुरू केलं.
या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
असं वाटतंय की जसं काय सगळा हिशोब ते आज एकटेच करणार होते.
अजय साहेब आलेले आहेत.
हा काका.
द्या. आता मी मार्गदर्शन देण्यापेक्षा आपले जे उद्योजक आपल्या ग्रामस्थच आहेत.
त्यानंतर ह्या हरिपाठाची ऊर्जा तुम्ही बघितलीच असाल. तोच हरिपाठ नाचत नाचत आम्ही पहिले कुलस्वामिनीच्या मंदिरात पाय आशीर्वाद घेण्यासाठी गेलो. त्याच्यानंतर तिथून सरळ चालत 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 आमच्या गावच्या मंदिरात गेलो. तिथे देखील आशीर्वाद घेतला. तिथून परत आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो.
पुढे बघ हे.
समोरील संघाला चितपर केलेला आहे.
हो काका, बोला बोला.
कळलं तुम्हाला की परत सांगू? परत सांगू? कांदा फेकायचा नाही. पहिला कांदा उचलायचा, आपल्या पार्टनरच्या हातामध्ये द्यायचा, ठीक आहे? दुसरा उचलायचा, आपल्या पार्टनरच्या हातात द्यायचा.
त्यानंतर अजय काकांनी सर्व लहान मुलांचे खेळ घोषित केले आणि सर्व मुलांची एनर्जी तुम्ही बघतच असाल. आणि मग काय, खेळ सुरू झाला. त्याच्यामध्ये आमचा अमयदादा कच्चा लिंबू होता, पण बाकीचे सर्व खेळाडूंनी अगदी लढत जोरात दिली, त्यामुळं काही शंकाच नाही खेळावरती.
भूकंप आलाय, भूकंप आलाय, झाला नाही. ए, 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 कांदा ए.
तर मित्रांनो, सकाळचे आता वाजलेत 10:15 आणि रात्रीचा जो कार्यक्रम होता अतिशय सुंदर मनमोहक कार्यक्रम झाला आहे. खूपच दमलो आम्ही. हे बघा, दमलेली पोरं पण इथे आहेत. कालचा काम त्यांनी आज काढलाय. आणि मस्त आता आलोय लेडी खाली, सॉरी गणपतबांचं बाथरूम दिसलं. आणि आता ब्लॉगचा शेवट करायचा असा विचार चालू आहे, कारण की इथून पुढे मोबाईलमध्ये स्टोरेज राहिला नाही. एक व्हिडिओसाठी आम्ही भरपूर काय काय डिलीट केलं.
इथून
थोड्या वेळातच आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला नक्कीच आनंद आला असेल, आम्हाला असं वाटतंय. बघूया. आणि एका पार्टमध्येच आपण हा व्हिडिओ संपवला, त्यामुळे जास्त मोठा झाला असेल तर सॉरी. पण बघितलं मित्रांनो, बोलणं अर्धवटच राहिलं, कारण की मोबाईलमध्ये स्टोरेजच राहिलं नाही. एवढे क्लिप्स घेतले की मोबाईलचं स्टोरेज किती आहे तेच विसरून गेलो. जाऊ द्या, पण अनुभव खरंच खूप मस्त होता. म्हणजे एकंदरीत आम्ही मुंबईवरून गावाला जाण्याचा तडकेफडकेने घेतलेला निर्णय अतिशय चांगला होता आणि तो कायम चांगलाच राहील अशी आम्हाला आशा आहे. ठीक आहे, संपूर्ण व्लॉग बघितला त्यासाठी धन्यवाद. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.